शहरात जी सार्वजनिक शिवजयंती मनवली जाते आहे जो उत्सव मनावला जातो आहे ते हे चोवीसवं वर्ष आहे गेल्या चोवीस वर्षापासून तेवीस वर्षापासून या ठिकाणी सार्वजनिक शिवजयंतीचं आयोजन करण्यात येतं त्यामध्ये आपण बघत असाल तर सार्वजनिक शिवजयंतीचा उद्देशच मुळात आता आत्ता जसं सा शंभूांनी सांगितल्याप्रमाणे समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन त्या ठिकाणी सार्वजनिक शिवजयंती उत्सव हा सा साजरा केला जातो गेल्या वर्षी देखील या ठिकाणी महिलांसाठी असतील शालेय विद्यार्थ्यांसाठी असतील वृद्धांसाठी असतील किंवा जनजागृतीपरचे जे कार्यक्रम असतील असे विविध कार्यक्रम उपक्रम या सार्वजनिक शिवजयंतीच्या महोत्सवाच्या निमित्ताने या शहरामध्ये राबवले जातात परंतु हे साडेतीनशे वर्ष यावेळी पूर्ण राज्याभिषेकाला पूर्ण होणार असल्याकारणाने या वेळेची शिवजयंती ही या ठिकाणी एकोणावीस तारखेपासून सुरू होऊन ती सहा जूनपर्यंत तिची सांगता होणार आहे मग त्याच्यामध्ये राज्याभिषेक दिनाच्या ज्या काही थीम्स असतील जे काही उपक्रम असतील मग त्याच्यामध्ये जर जसं सांगितलं महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती असेल संभाजी राजेंची जयंती असेल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असेल असे विविध उपक्रम देखील या ठिकाणी राबवण्यात येणार आहेत यामध्ये आता शिवजयंतीची सुरुवात ही अकरा तारखेपासून म्हणजे उद्या संध्याकाळी पिंपळा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावरती शिवप्रतिज्ञा घेऊन सुरुवात होणार आहे तर ती एकोणीस जून पर्यंत या ठिकाणी सार्वजनिक शिवजयंतीची जी मिरवणूक असते त्या दिवसापर्यंत ती चालणार आहे यामध्ये विविध उपक्रम आहेत त्यामध्ये अकरा तारखेला शिवप्रतिज्ञा सुरू होऊन या ठिकाणी सतरा तारखेला पंधरा तारखेला या ठिकाणी किल्ले बनवा ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे या स्पर्धेमध्ये आकर्षक बक्षीसे सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे किल्ले बनवण्यासाठी लागणारं साहित्य हे समिते समीत, समितीजर्फे पुण्यात येणार आहे या स्पर्धेचे प्रमुख पुरुषोत्तम आबा चौधरी असणार आहे या बनवलेल्या किल्ल्यांचे प्रदर्शन यासोबतच महेश पवार यांच्या संकल्पनेतून साकारलेले आपण म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज हे फादर ऑफ नेव्ही म्हणजे आरमार प्रदर्शन देखील या ठिकाणी सोळा सतरा अठरा फेब्रुवारी असे तीन दिवस भाऊंचे उद्यान समोर कावेरातील चौकामध्ये या ठिकाणी सर्वांसाठी खुले ठेवण्यात येणार आहे मग त्यामध्ये ज्या विविध नौका असतील विविध जहाज असतील किंवा जे आरमार असतील अशा पद्धतीचे त्या ठिकाणी प्रदर्शन राबवण्यात येणार आहे त्याचबरोबर सतरा रोजी पिंपरा चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ शिवव्याख्याते चिमटाणेकर महाराज यांचं दंदनीत कीर्तनाचा देखील त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे दिनांक अठरा रोजी शालेय स्तरावरील मुलांसाठी चित्ररंग स्पर्धा असतील किंवा निबंध स्पर्धा असतील अशा विविध स्पर्धा देखील अठरा तारखेला रविवारी त्या ठिकाणी जैन उद्योग समूह व कला अध्यापक संघाचे सहकार्य या स्पर्धेला लाभणार आहेत त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये देखील मुलांनी जास्तीत जास्त प्रमाणात सहभाग नोंदवावा अशी समितीच्या तर्फे मी आवाहन करतो त्यांना आकर्षक बक्षिसे व प्रमाणपत्र देण्यात येतील त्याच पद्धतीने दिनांक एकोणीस रोजी भव्य शोभायात्रा निघणार आहे सकाळी आठ वाजता त्यापूर्वी अठरा तारखेला या ठिकाणी महिलांची देखील मोटरसायकल रॅली संध्याकाळी चार वाजता दरवर्षी सालाबादाप्रमाणे निघणार आहे त्यामध्ये देखील शहरातील सर्व घटकातील सर्व समाजातील सर्व जाती धर्मातील महिलांनी त्या ठिकाणी सहभाग नोंदवा ही समितीतर्फे या ठिकाणी आव्हान करण्यात येत आहे व त्यांना विनंती करण्यात येत आहे या ठिकाणी एकोणीस तारखेला जी भव्य शोभायात्रा निघणार आहे त्यामध्ये विशेष पेराव घालून जसे शिवकालीन मावळे असायचे घोड्यांवरचे त्या ठिकाणी प्रदर्शन असतील त्या ठिकाणी किल्ल्यांचे प्रदर्शन असतील त्या ठिकाणी ट्रॅक्टरवरती शिवकालीन जे खेळ खेड़ खेळले जायचे शिवकालीन जे त्या टायमाला युद्धनीती होती त्या त्याचे देखील सचिव देखावे या शोभायात्रेमध्ये ठेवण्यात येणार आहेत आणि एकोणीस तारखेला संध्याकाळी पिंपराडा येथे चार वाजता शिवजयंतीच्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले त्या ठिकाणी देखील सार्वजनिक शिवजयंतीच्या वतीने या ठिकाणी मिरवणूक व त्या ठिकाणी सजीव देखावांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मी सर्वांना या ठिकाणी आव्हान करतो की शिवजयंती ही सर्वांनी यावर्षी खूप मोठ्या उत्सवाने मनवायची असल्या कारणाने व सर्वांनी त्यामध्ये सहभाग घेतल्याने ही शिवजयंती मोठ्या प्रमाणावर आपल्याला या ठिकाणी उत्साहात मनवता येईल तरी मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून जळगाव शहरातील जनतेला आव्हान करतो विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीच्या दिवशी व हे शिवजयंतीचे सप्ताहामध्ये सहभागी व्हावं आपला सहभाग नोंदवावा मी सर्वांना धन्यवाद व्यक्त करतोपासून जळगाव शहरामध्ये जी भव्य अशी मिरवणूक जयंतीच्या निमित्ताने निघत आहे मला असं वाटतं त्यात गट नट ठेवता सर्व जळगाव शहरातील नव्हे तर सर्व सर्व जळगाव जिल्ह्यातील सर्व जाती पंथाच्या सगळ्या नागरिकांनी एकत्र येऊन खर तर छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली प्रेरणा त्यांचा आदर्श हा डोळ्यासमोर ठेवून ते पुढील नवयुवकांना त्याची माहिती हा व्हावी त्या दृष्टीने हा सगळा कार्यक्रमाची आखणी केलेली आहे शालेय विद्यार्थ्यांना तर इतिहासातून या सगळ्या गोष्टींची माहिती होत असते परंतु प्रत्यक्षात कोणते किल्ले हे तयार केले गेले हे कशा पद्धतीने तयार केले गेले याचासुद्धा याचासुद्धा कार्यक्रम या ठिकाणी आखलेला आहे की नवनवीन किल्ले बनवणे नंतर त्याचं प्रदर्शन नंतर चित्रकला स्पर्धा म्हणजे विद्यार्थ्यांना सुद्धा यातून महाराजांनी केलेल्या कार्याची नक्कीच माहिती होणार आहे त्याचप्रमाणे महिलांसाठी विविध कार्यक्रम आहेत आपण प्रत्येक महापुरुषांच्या जयंत्या या पूजनाने करतो परंतु फक्त पूजन न करणं त्यांच्या विचारांच्या आधारावर आपण पुढची पिढी घडवली पाहिजे किंवा okay. आपला आचार आणि विचारसुद्धा त्याच दृष्टीने असले पाहिजे हे महत्वाचे आहे त्याच्यामुळे आपल्यामध्ये काही चेंजेस आपल्याला करता येतील का कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या मावळ्यांना घेऊन एकत्र येऊन स्वराज्याची स्थापना केली होती आज आपण बघतोय की प्रत्येक महापुरुषाला एखाद्या समाजाने हे घेतलाय की हे माझ्या समाजाचे म्हणून मी त्यांचीच समिती त्यांची जयंती साजरी करेल परंतु असं न करता सगळ्यांनी एकत्रित यावं आणि एकत्रित मोठ्या संख्येने एकत्र येऊन ही प्रेरणा आपण सगळ्या समाजाला सगळीकडे पसरवावी यासाठी एकत्र येणं संघटन हे त्यावरचा तोडगा आहे म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन शिवजयंती ही अतिशय आनंदाने आपल्याला साजरी करायची आहे प्रत्येक वेगवेगळे कार्यक्रम जे अकरा तारखेपासून तर राज्याभिषेकपर्यंत जे आयोजन केलेले आहेत मला असं वाटतं प्रत्येक कार्यक्रमाला प्रत्येकाने उपस्थिती देऊन त्या दे ठिकाणी आपली हजेरी लावून आपण स्वतः या चांगल्या अशा कार्यक्रमाचा मला असं वाटतं एक संधी आपल्याला मिळते आहे त्याच्या संधीचा आपण सगळ्यांनी सोनं करायचं आहे आणि या सगळ्यांची पर्वणी जी सुरुवात झालेली आहे ती पुढच्या पिढीपर्यंत नेण्याचं कार्य आपल्याला करायचं आहे म्हणून अनेक जवान सुद्धा आहे युवक आहेत त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे कारण बरेच जण आता रिटायरमेंटच्या आहेत आणि त्यांनी पुढच्या पिढीला ही संधी दिली आहे मला असं वाटतं पुढील युवक सुद्धा हे चांगल्या पद्धतीने हँडल करतील असा आम्हाला विश्वास आहे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा